नमस्कार. आज चैत्र शुक्ल नवमी शक एकोणीसशे सदतीस श्रीराम नवमी सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. आता मतपत्रिकेवर उमेदवाराचं छायाचित्र देखील झळकणार. रामनवमी सर्वत्र उत्साहात साजरी. आणि मुंबई महानगरपालिकेची जीर्ण जलवाहिनी फुटून ठाण्यात प्रलय, शेकडो कुटुंब बाधित. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मुंबई महानगरपालिकेची जीर्ण जलवाहिनी फुटून ठाण्यात प्रलय सदृश्य वातावरण निर्माण झालं होतं. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणारी बहात्तर इंच म्हणजे सहा फूट व्यासाची जलवाहिनी वागळे इस्टेट परिसरातील शिवशक्ती नगर इथं फुटली. ही जलवाहिनी जीर्ण झाल्यानं फुटल्याचं सांगितलं जातं. या जलवाहिनीत असलेल्या पाण्याच्या उच्च दाबामुळं पाण्याचा जोरदार प्रवाह त्यातून बाहेर पडला. शिवशक्ती नगर पासून मुलुंड चेक नाक्यापर्यंत जलप्रलयाचीच परिस्थिती निर्माण झाली होती. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळं अनेकांच्या घरात तब्बल पाच फुटापर्यंत पाणी शिरलं असून काही जण वाहून गेल्याची भीती देखील व्यक्त केली जाते. पाण्याची व्याप्ती मुलुंड चेकनाक्यापर्यंत गेल्यानं वाहतूक देखील काही काळ वळवण्यात आली होती. महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन पथक, पोलीस, अग्निशमन दल आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे स्वतः बचाव कार्यासाठी उपस्थित होते. सध्या उन्हाचा कडाका वाढला असून उन्हामुळे प्रसरण होऊन जलवाहिनी फुटल्याचं सांगितलं जातं. जलवाहिनीजवळ लहान मुलांचा वावर नेहमीच असतो. दुपारी दोनच्या सुमारास मोठा आवाज होऊन जलवाहिनी फुटली आणि रहिवाशांची एकच पळापळ झाली.
जलवाहिनीजवळ खेळत असलेली मुलं वाहून गेल्याची अफवा निर्माण झाल्यानं या गोंधळात आणखीनच भर पडली. पाण्याच्या जोरदार प्रवाहाचा फटका जवळपास सातशे कुटुंबांना बसलाय. अनेकांचे संसार या पाण्यात वाहून गेलेत. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाईफ जॅकेट घालून कंबरभर पाण्यात उतरून परिस्थितीची पाहणी केली. ही जलवाहिनी दुरुस्त करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचं पथक येणार असल्यामुळं जलवाहिनी पूर्ववत होण्याकरता बारा तासापेक्षा अधिक काळ लागण्याची शक्यता आहे. या जलप्रलयात सुदैवानं कोणतीही हानी झाली नसल्याचं उपनगर अभियंता रवींद्र खडताळे यांनी सांगितलं. मतदारांना आपला निश्चित उमेदवार कोण हे कळण्यासाठी यापुढे मतपत्रिकेवर देखील संबंधित उमेदवाराचा फोटो छापला जाणार आहे.
निवडणूक आयोगानं सर्व मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना एक मेच्या पुढे होणाऱ्या सर्व निवडणुकांसाठी मतपत्रिकेवर उमेदवाराचं छायाचित्र छापणं बंधनकारक केलं आहे. त्याचप्रमाणे मतदान केंद्राबाहेर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची नावं लावली जातात, त्या ठिकाणीही उमेदवाराचं छायाचित्र लावण्याचे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. अनेकदा निवडणुकांमध्ये एकाच नावाचे अथवा सारख्या नावाचे उमेदवार निवडणूक लढवत असतात. अनेकदा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अथवा काही वेळा योगायोगानं असे प्रकार घडतात. यावर उपाय म्हणून निवडणूक आयोगानं मतपत्रिकेवर उमेदवाराचं छायाचित्र छापण्याचे आदेश दिले आहेत. एखाद्या उमेदवारानं वारंवार आठवण करून देऊनही छायाचित्र न दिल्यास त्याचा अर्ज अवैध ठरू शकणार नाही. मतपत्रिकेवर फोटो कसा असावा आणि कसा नसावा याच्याही काही सूचना निवडणूक आयोगानं दिल्या आहेत. मतपत्रिकेवर उमेदवाराचं छायाचित्र हे उमेदवाराचं नाव आणि त्याचं चिन्ह यामध्ये छापावं असे निर्देशही निवडणूक आयोगानं दिले आहेत. हे नवीन आदेश आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींसाठीही लागू करण्यात आले आहेत.
तीव्र उष्म्यानं हैराण झालेल्या ठाणेकरांना काल काही क्षण सुखद गारवा अनुभवता आला. उन्हाच्या कडाक्यानंतर काल ढगाळ वातावरण निर्माण झालं आणि शहराच्या काही भागात पावसाचा हलकासा शिडकावा झाला. या पावसाच्या शिडकाव्यामुळं वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाला होता. गेल्या काही दिवसापासून उष्म्यात चांगलीच वाढ झाली आहे. रणरणत्या उन्हामुळे दुपारी बाहेर पडणं देखील नकोसं झालंय. अशा वेळी ढगाळ वातावरण आणि काही भागात पावसाचा अगदी तुरळक सरी बरसल्यानं वातावरणातील पारा घसरला होता. मात्र नंतर पुन्हा काही वेळानं उष्म्यात वाढ झाल्याचं अनुभवायला आलं. ठाण्यातील चैत्री नवरात्रोत्सव नसून सामाजिक अभिसरण आहे असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि धर्मवीर प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित चैत्र नवरात्रोत्सवास मुख्यमंत्र्यांनी काल भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. जनसामान्यांचे प्रश्न आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी आई जगदंबेनं ऊर्जा द्यावी आणि या महाराष्ट्राला दुष्काळातून बाहेर काढावं अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली.
यावेळी त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयातील एकूणच गैरव्यवस्थेबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. काल पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली. अलीकडेच एका गर्भवती महिलेचा वेळीच योग्य उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली होती. तिच्या कुटुंबियांनी रुग्णालय प्रशासनावर वैद्यकीय निष्काळजीपणाचा आरोप केला होता. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या नवरात्रोत्सवात आयोजित करण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाचे खासदार मनोज तिवारी यांच्या भोजपुरी भजन संध्या या कार्यक्रमासाठी चक्क रस्ता अडवण्यात आला होता.
न्यायालयाच्या आदेशाचा बागुलबुवा उभा करून सर्वसामान्यांवर डाफरणाऱ्या पोलीस आणि पालिकेनंही याबाबत मौन बाळगल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ठाण्यातील शिवाजी मैदानात आनंद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या नवरात्रोत्सवादरम्यान रोज विविध कार्यक्रम सादर केले जात असून बडी बडी नेते मंडळी या नवरात्रोत्सवास हजेरी लावत आहेत. भोजपुरी गायक मनोज तिवारी यांच्या भजन संध्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी जांभळी नाक्याकडे जाणारा रहदारीचा मुख्य रस्ता अडवण्यात आला होता. यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जांभळी नाक्यावरील वाहतूक गडकरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वळवण्यात आली होती. यामुळे वाहन चालकांनाही नाहक हेलपाटा पडत होता. कालही आदेश बांदेकर यांच्या खेळ मांडियेला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठीही सेंट जॉन समोरील एका बाजूचा रस्ता बंद करण्यात आला होता. त्यामुळे आधीच रहदारी असलेल्या रंगोबापूजी चौकात यामुळे मोठी वाहतूक कोंडी अनुभवास मिळत होती.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशन मध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, सीकेपी हॉल जवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंट जवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील वसंत तांबडे हे त्र्याऐंशी वर्षाचे सद्गृहस्थ गेली सत्तेचाळीस वर्ष घंटाळी मंदिरात रामनवमीचं कीर्तन करतायत.
ठाण्याच्या भास्कर कॉलनीत राहणाऱ्या वसंत तांबडे यांच्या घरी कीर्तन ही परंपरा असून ही परंपरा पुढे चालवण्यासाठी ते या वयातही कीर्तन करत असतात. आजही वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सलग दीड तास उभं राहून त्यांनी राम जन्मावर कीर्तन दिलं. मूळचे टेक्स्टाईल इंजिनियर असलेले वसंत तांबडे हे विविंग मास्टर म्हणून निवृत्त झाले. त्यावेळी त्यांच्या हाताखाली सहा हजार कर्मचारी काम करत होते. लक्ष्मीनारायण, कृष्णजन्म, मारुती जन्म अशा विविध विषयांवर त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षापासून कीर्तन केलं आहे. अगदी ठाण्यातच नव्हे तर गुजरातमधील भावनगर, जुनागड, जामनगर, राजकोट आणि अलाहाबादमध्येही त्यांनी कीर्तन केलं आहे. कीर्तनाबरोबरच ते ज्योतिषही सांगतात. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये घंटाळी मंदिराचे पुजारी श्रीपाद जोशी यांच्या वडिलांच्या आईनं वसंत तांबडे यांना घंटाळी मंदिरात कीर्तनासाठी आमंत्रित केलं होतं. एकोणीसशे एकोणसत्तर पासून ते अगदी आजपर्यंत वसंत तांबडे रामनवमीला घंटाळी मंदिरात कीर्तन करत आहेत. एखाद्या तरुणालाही लाजवेल अशा उत्साहात आणि उमेदीत होणाऱ्या त्यांच्या या कीर्तनाला भाविकांच्याही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
कार्ला येथील श्री एकविरा देवीच्या गडावर चैत्र शुद्ध सप्तमीची यात्रा आणि पालखी सोहळा तसंच अष्टमीच्या तेलवणाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहानं संपन्न झाला.
या कार्यक्रमास चार लाखाहून अधिक भाविक उपस्थित होते. चैत्री पालखीच्या दिवशी पहाटे एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांनी सपत्नीक देवीची पूजा केली, तर दुपारी संतोष चौधरी यांचा दादूस आलारे हा कोळी आगरी गीतांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेकडो वर्षापासून एकविरा देवीच्या मुख्य पालखीचे मानकरी चौल आगावकर यांनी गडावर चांदीची पालखी पारंपरिक वाद्य आणि ढोल ताशांच्या गजरात तसंच गुलालाच्या उधळणीत आणली. एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांनी देवीचा चांदीचा मुखवटा पालखीत बसवून ही पालखी दर्शनासाठी स्थानापन्न केली. या यात्रेनिमित्त मंदिर आणि गड परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. काल पहाटे साडेतीन वाजता देवीच्या तेलवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात झाला.
सध्याचं युग हे व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर अशा सामाजिक संकेतस्थळाचं असून सध्याची पिढी याच्या नादी लागल्याचं दिसतंय.
मात्र ठाण्यातील डेबोनेर गृहसंकुलातील मोरया ग्रुपच्या मुलांनी सध्याच्या अत्याधुनिक आणि तांत्रिक जगात रामनवमी उत्साहात साजरी केली. मुलांना रामनवमीचा उत्सव कळावा म्हणून रीना राजे, शलाका तनपुरे, गौरी मिस्त्री, रसिका राज्याध्यक्ष यांनी या मुलांना मार्गदर्शन केलं. मुलांनी पर्यावरण स्नेही रामजन्मोत्सव साजरा करण्याकरता रामाची कागदाची पालखी बनवली होती. मुलांना सुंठवडा, आंबेडाळ, कैरीचं पन्ह यावेळी देण्यात आलं. रामरक्षा, अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र आणि अगदी रामाचा पाळणा आणि आरती सुद्धा मुलांनी यावेळी केली. सध्या परीक्षेचा मोसम असतानाही अभ्यास सांभाळून मुलांनी रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला.
जिल्हा शासकीय रुग्णालयात ट्रॉली न मिळाल्यानं एका महिलेचा मृत्यू होण्याची घटना ताजी असतानाच आता रुग्णालयातील पंखे बंद पडल्याची घटना समोर आली आहे. रुग्णालयातील नर्स वॉर्डमध्येही थंड हवेची गरज असताना तिथला वातानुकूलित यंत्रणा आणि पंखे बंद पडल्याचं रुग्ण हैराण झाले आहेत. वाढत्या उन्हामुळे दिवसेंदिवस वातावरणातील उष्म्यात वाढ जाणवत आहे. अशा परिस्थितीत जिल्हा शासकीय रुग्णालयातील काही वॉर्डामधील पंखे नादुरुस्त झाल्यानं रुग्णांना तीव्र उकाड्याला सामोरं जावं लागतंय. रुग्णालयातील बर्न वॉर्डमधील वातानुकूलित यंत्रणा बंद पडल्यानं याचा सर्वाधिक फटका बर्न वॉर्डमधील रुग्णांना बसलाय. बर्न वॉर्डमधील रुग्णांना धरून पंखे घालण्याचा सल्ला देण्यात आल्याचा नातेवाईकांच्या तक्रारी आहेत. याबाबत रुग्णालय प्रशासनाकडे विचारणा केली असता सार्वजनिक बांधकाम विभागाला रुग्णालयातील अडीअडचणींची माहिती दिल्याचं सांगितलं. त्यांनी आपली जबाबदारी झटकली आहे. एकीकडे सुपर स्पेशालिटी रुग्णालय करण्याच्या बाता सुरू असताना दुसरीकडे रुग्णांना साध्या साध्या सोयीही मिळत नसल्यानं हे रुग्णालय सुपर स्पेशालिटी रुग्णालय कसं होणार असा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. जिल्ह्यात आज रामनवमीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
जिल्ह्यातील विविध राम मंदिरांमध्ये राम जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमीनिमित्त भजन, कीर्तन, रामकथा, प्रवचन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरांमध्ये सकाळपासूनच मोठी गर्दी झाली होती. पुष्य नक्षत्रावर माध्यान्ही, कर्कलग्नी, सूर्यादी पाच ग्रह असताना अयोध्येत रामाचा जन्म झाला. विविध राम मंदिरांमधून चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नऊ दिवस रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. या निमित्तानं राम मंदिरांमध्ये रोषणाई करण्यात आली होती. ठाण्यातील भास्कर कॉलनी, सिद्धेश्वर तलाव, घंटाळी येथील राम मंदिरात राम जन्मोत्सव भक्तिभावानं साजरा झाला.
घंटाळी मंदिरात तर पाळणा म्हणून रामाचं स्वागत करण्यात आलं. डोंबिवलीतही रामनवमी उत्सव भक्तिभावानं साजरा करण्यात आला. भिवंडीजवळील कोन येथील तसंच कल्याणमधील विविध राम मंदिरात रामनवमी साजरी झाली. कल्याणमधील पारनाक्यावरील पुरातन राम मंदिरातील रामनवमी उत्सव विशेष प्रसिद्ध आहे. रामभक्तांनी विविध ठिकाणी रामसीतेचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात मोठी गर्दी केल्याचं चित्र दिसत होतं. सुंठ आणि साखरेपासून तयार करण्यात आलेली पंजिरी यावेळी भक्तांना प्रसाद म्हणून देण्यात येत होती.